स्वराज्याची निर्मिती आणि ते टिकवण्यासाठी शिवछत्रपतींनी उभारलेल्या महाराष्ट्रातील बारा किल्ल्यांचा युनेस्कोच्या जागतिक वारसा स्थळांमध्ये समावेश झालाय. या ऐतिहासिक आणि अभिमानास्पद निर्णयाबद्दल इचलकरंजीतील भारतीय जनता पार्टीच्या वतीनं शिवतीर्थावर साखर वाटून आतषबाजी करत आनंद उत्सव साजरा करण्यात आला. संयुक्त राष्ट्रसंघाची शैक्षणिक, वैज्ञानिक आणि सांस्कृतिक संघटना असलेल्या युनेस्कोच्या जागतिक वारसा स्थळांमध्ये राजगड, रायगड, प्रतापगड, panhala, शिवनेरी, साल्हेर, लोहगड, खांदेरी, सुवर्णदुर्ग, विजयदुर्ग, सिंधुदुर्ग हे महाराष्ट्रातील अकरा आणि तामिळनाडूतील जिंजी अशा बारा किल्ल्यांचा समावेश करण्यात आलाय. याबाबत इचलकरंजीतील भारतीय जनता पार्टीच्या वतीनं शिवतीर्थावर आनंद उत्सव साजरा करण्यात आला. यावेळी आमदार राहुल आवाडे यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. त्यानंतर साखर वाटून आतषबाजी करत आनंद उत्सव साजरा करण्यात आला. त्यामध्ये भाजपचे इचलकरंजी विभागाचे श्रीरंग खवरे, शशिकांत मोहिते, बाळासाहेब माने, विनायक बचाटे, राजू बोंद्रे, सतीश मुळीक, नितेश पोवार, प्रमोद बचाटे, नागेश पाटील, उमाकांत दाभाळे यांच्यासह भाजपचे पदाधिकारी, कार्यकर्ते, नागरिक सहभागी झाले होते.